नारायण काशिनाथ सावंत.
काशीनाथ सावंत जानेवारी दोन हजार तेवीस पासून या निसर्गाच्या समृद्धतेला धोका न पोहोचता वाड्या वस्त्यांचा विकास करण्याचे सूत्र कोरेगाव तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायती करत असल्याचं दिसून येते. अशीच एक घिगेवाडी गावाची ग्रामपंचायत. विद्यमान सरपंच नारायण काशिनाथ सावंत जानेवारी दोन हजार तेवीस पासून या गावाचा कारभार अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने करतायत. ते सर्टिफाईड ऑडिटर आहेत. ऑडिटर्स काउन्सिल अँड वेलफेअर असोसिएशनच्या जिल्हा समितीचे ते खजिनदार आहेत. सामाजिक कार्याच्या माध्यमातून गावाचा विकास करण्यासाठी सहकार, कला, क्रीडा, शैक्षणिक, कृषी, लघु उद्योग अशा सर्वच क्षेत्रात नारायण सावंत कार्य करतायत.
मी लोकनियुक्त सरपंच नारायण काशिनाथ सावंत, ग्रामपंचायत घिगेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. दैनिक प्रभात न्यूज यांनी हा जो आगळावेगळा उपक्रम साजरा करून आमच्या छोट्याशा घिगेवाडीसारख्या गावासाठी जवळजवळ सातारा जिल्ह्यातील सोळाशे चौसष्ट गावातून आमचा हा आदर्श सरपंच बहुमान गावाचा मिळवून दिला. हा स्तुत्य उपक्रम नक्कीच आमच्या घिगेवाडी गावासाठी प्रेरणादायी राहील आणि इथून पुढचं आमचं सर्व ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ मंडळ आमच्या या पुरस्कारासाठी पात्र आहे. त्यांनी जे मला ग्रामपंचायतीला योगदान दिलं त्यामुळं हा विकासाचा डामडोल आम्हाला उभा करता आला आणि त्याची दखल घेऊन दैनिक पुढारी दैनिक प्रभातने हा उपक्रमात आमचा सहभाग नोंदवला आणि आम्हाला तो पुरस्कार दिला. त्याबद्दल आमचे वार्ताहर, आमच्या वॉटर स्टेशन विभागाचे जलाबाई पठाण त्यांचं मनस्वी धन्यवाद, आभार आणि प्रभात ग्रुपचे आमचे कात्रे साहेब संपादक त्यांचेही मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना आभार मानण्यात येत आहे की असा उपक्रम राबवून आमच्या छोट्याशा गावासाठी मोठं योगदान देण्याचं काम त्यांनी केलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. अशीच प्रेरणा स्त्रोत्र आपल्या प्रभात न्यूजच्या माध्यमातून सर्वसामान्यांसाठी, छोट्या गावासाठी, खेड्यासाठी राहावी ही अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.